आपल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या शिफारशीनुसार काही प्रगतशील शेतकरी आता गेले 4 दिवसापासून मी विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. इथं असणारे देशपांडे एक नावाचे एक प्रगतशील शेतकरी आहेत. त्यांनी हळद लागवड करत असताना हळद लागवड करण्याचं, थोडक्यात हळद पेरणी करण्याचं जे मशीन आहे, या मशीनच्या पद्धतीनं या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर शेतकरी बंधू, मला एवढंच सांगायचं आहे की आपल्याला हळद लागवड करत असताना किमान आम्ही म्हणतोय 1 ते 2 इंच मातीवरती राहायला पाहिजे. प्रॅक्टिकली मजुरांच्याकडे काम करत असताना ह्या गोष्टीला अडचण येत असतात. या ठिकाणी असणारं जवळजवळ 2 एकर क्षेत्र, जवळजवळ ह्या हळदीची उंची आत्ता 3 महिन्याची हळदीची उंची जवळ 3 फूट आहे. इतकं चांगल्या पद्धतीचे पीक आहे. संपूर्ण कृषी विद्यापीठाच्या शिफारशीच्या माध्यमातून खतं दिलेली आहेत आणि हे हळद लागवड मशीनच्या पद्धतीनं असल्यामुळं याचे गड्डे जवळजवळ 2 इंच खाली आहेत. याला येणारा फुटवाही अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेला आहे आणि त्याच्यामुळे ह्याचं उत्पादन जे आहे प्रति एकर माझ्या यानं जवळ 35 ते 40 क्विंटल उत्पादन येण्याची शक्यता आहे. तर शेतकरी बंधूंना, तर अशा पद्धतीनं अंतर ठेवणं, म्हणजे 4.5 ते 5 फूट अंतर ठेवणं, त्याचबरोबर 1 फुटावर त्या लागवड करणं आणि मशीनच्या पद्धतीनं लागवड केली तर अतिशय फायद्याचं आणि चांगलं आहे. त्याच्या माध्यमातून आपण जे सगळे प्रयोग घेतले त्याच्यामध्ये हळदीच्या लागवडीच्या बाबतीत शिफारस करत असताना जे अंतर सांगितले आपण, त्या अंतरामध्ये 5 फुटावरती पाट सोडायला सांगितले होते. त्याचबरोबर 2 गड्ड्यामधलं अंतर जे आहे 1 फूट आणि 2 ओळीमधलं अंतर 1 फूट, हे अशा पद्धतीनं ह्या प्रगतशील शेतकऱ्यांनी या ठिकाणी सर्व पद्धतीचा अवलंब करून योग्य पद्धतीने खतं दिल्यानंतर या ठिकाणी जी फुटव्याची अवस्था आहे अतिशय चांगल्या पद्धतीनं आलेली आहे. हे आपल्याला प्रत्यक्ष या ठिकाणी बघितल्यानंतर लक्षात येईल. की शेतकरी बंधूंना परत एकदा मला विनंती आहे की आपल्याकडं हळद लागवड करत असताना अंतर जे आहे 2 गड्ड्यामधलं अंतर 1 फूट आणि 2 ओळीमधलं अंतर 1 फूट ठेवूनच लागवड करावी.